श्री स्वामी समर्थ. मेथीचे लाडू बनवायचे आहेत, मात्र kharik powder नाही आणि घरी बनवायची म्हटली तर मग ती मिक्सरमध्ये बारीक होईल का, विकतची आणली तर ती चांगली असेल का, असे बरेच प्रश्न आपल्या मनामध्ये असतात. बराच वेळेस आपण kharik powder विकत आणतो, मात्र बघा त्या खारीक पावडरमध्ये खारीकमधल्या ज्या बिया असतात त्या दळलेल्या असतात आणि मग ती तोंडामध्ये खूप कडक लागते. तर घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने kharik powder कशी बनवायची ते आपण बघूयात. तर इथे मी अर्धा किलो खारीक आणलेली आहे आणि बघा आपण खारीक आणतो त्यावेळेस ती थोडीशी ओली असते, थोडीशी खारीक ओली आहे त्याच वेळेस आपल्याला kharik powder बनवायची सुरुवात करायची आहे. तर सर्वात आधी जी खराब खारीक आहे, जी खराब झालेली, सडलेली, किडे लागलेली आहे तिला काढून टाकायचं आणि आता खलबत्ता इथे आपल्याला उलटा करायचा आणि त्याच्यावरती एक एक खारीक ठेवायची आणि त्याच्यावरती या पद्धतीने खारीकला थोडंसं फोडून घ्यायचं. फोडल्यानंतर बघा खारीकच्या वरती जे फूल असतं ते काढून घ्यायचं आणि नंतर खारीकमधील बी काढून घ्यायचे आहे. याच पद्धतीने आपल्याला सगळ्या खारका फोडून घ्यायच्या आहेत. खारीकला खूप देखील फोडायचं नाही, नाहीतर खारीकच्या आतील बी फुटण्याची शक्यता असते आणि नंतर ते बी खारीकमध्ये मिक्स होऊन तोंडामध्ये कडक लागण्याची शक्यता असते. आता इथे मी अर्धा किलो खारीक फोडून घेतलेली आहे, त्यातील बिया काढून घेतलेल्या आहेत. आता या खारीकच्या आपल्याला जेवढे शक्य आहे तेवढे हाताने बारीक तुकडे करायचे आहेत. खारीक ओलसर असते तेव्हाच त्या खारीकचे पटापट तुकडे होतात. कडक झाल्यानंतर मात्र या खारीकचे तुकडे करता येणार नाही, म्हणून जोपर्यंत खारीक थोडीशी ओलसर आहे त्याच वेळेस हाताने जेवढे शक्य आहे तेवढे बारीक तुकडे करून घ्यायचे. आता या खारीकला ऊन दाखवून घ्यायचं आहे. तुमच्या इथे कडक ऊन येत असेल तर एकाच दिवसामध्ये खारीक सुकेल आणि जर थोडंसं ऊन येत असेल तर 2-3 दिवस तुम्हाला ऊन दाखवून घ्यावं लागेल. आता खारीकला मी 2 दिवस ऊन दाखवून घेतलेला आहे आणि खारीकचा रंग बघा चेंज झालेला आहे. आता ही खारीक थोडी थोडी मिक्सरमध्ये टाकायची आहे, खूप टाकायची नाही, थोडीच टाकायची आहे आणि मिक्सरवरती पल्स मोडवरती खारीक दळायची आहे. म्हणजे मिक्सर चालू बंद चालू बंद करून खारीक दळायची आणि बघा थोडासा वेळ लागेल, दळताना थोडासा आवाज होईल आणि या पद्धतीने खारीकची पावडर झालेली आहे. आता ही पावडर भाजून तुम्ही बाळंतिणीच्या शिऱ्यामध्ये सुद्धा टाकू शकता, कारण खारीक आपल्या हाडांसाठी, हाडांची झीज भरून काढण्यासाठी खूप महत्त्वाची असते. तर याच पद्धतीने 3-4 बॅचमध्ये मी थोडी थोडी खारीक दळून घेतलेली आहे. एकदम मिक्सर चालू ठेवायचं नाही, मिक्सरवरती लोड येऊन मिक्सर बंद पडण्याची शक्यता असते, म्हणून या पद्धतीने थोडी थोडी खारीक दळून घ्यायची आहे. तर बघा इथे पूर्ण अर्धा किलो खारीक मी दळून बारीक करून घेतलेली आहे आणि आपली kharik powder तयार झालेली आहे. आता हिला भाजून घ्यायचं. तर या खारीकपासून आपण बाळंतिणीसाठी, आजारी मुलांसाठी प्रीमिक्स बनवून ठेवू शकतो. तर ते प्रीमिक्स कसे बनवायचे त्याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. लाडूमध्ये ही खारीक वापरताना अर्धा चमचा तूप टाकून त्याच्यामध्ये 2-3 मिनटं स्लो फ्लेमवरती भाजून घ्यायची आणि नंतर वापरायची. आणि जर तुम्हाला स्टोअर करायची असेल तर झिपलॉक बॅगमध्ये टाकून फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये भरूनसुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता बघा खारीक भाजून झालेली आहे आणि इथे बाळंतिणीसाठी प्रीमिक्ससुद्धा तयार केलेला आहे. तर याच खारीकचे लाडू बनवू शकता, पाकातले लाडू बनवा किंवा बिना पाकाचे लाडू बनवा. तर इथे मी पाकातले लाडू बनवून घेतलेले आहेत. एकदम सोप्या पद्धतीने kharik powder बनवू शकतो आणि आपल्याला हवे तसे लाडू आपण करू शकतो. तसेच kharik powder जर घरामध्ये अवेलेबल असेल तर आपण एनी टाईम तिला शिऱ्यामध्ये सुद्धा वापरू शकतो आणि खारीकचे वेगवेगळे पदार्थसुद्धा आपण बनवू शकतो. तर चला या पद्धतीने kharik powder नक्की बनवून बघा. हिवाळा आहे त्याच्यामुळे खारीक शरीरामध्ये जायलाच हवी. बाळंतीण जर असेल तर तिला हमखास खारीकची खूप गरज असते, तर त्यांनासुद्धा kharik powder बनवून किंवा खारीकपासून प्रीमिक्स बनवून तुम्ही देऊ शकता. आणि हिवाळ्यामध्ये खारीकपासून बनवलेले मेथी लाडू तर हे सगळ्यांनाच खूप महत्त्वाचे असतात. तर चला मी सुद्धा घरच्या घरी खारीक दळून मेथीचे लाडू बनवलेले आहेत. ट्राय करून बघा, घरच्या घरी खारीक दळून त्याच्यापासून लाडू बनवून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.